शाहरुख खानच्या Dunki चित्रपटानं पहिल्याच दिवशी दमदार कमाई केली आहे. तब्बल तीस कोटींची कमाई केली. Dunki चित्रपट शाहरुख खानच्या जवान आणि पठाण चित्रपटाला कमाईत मागे टाकण्याची शक्यता आहे. नेपोटिझममुळे सतत ट्रोल होणाऱ्या करण जोहरनं नेपोटिझमवर भाष्य करणारी नवी वेबसिरीज बनवली आहे. करणच्या शो टाईम या वेबसिरीजमध्ये बॉलिवूड अभिनेता इम्रान हशमी मुख्य भूमिकेत दिसणार आहे. ही सिरीज टीजरचा टीजर सुद्धा रिलीज झालाय. बॉलिवूड अभिनेता अजय देवगण यानं करण जोहरच्या कॉफी विथ करण या शोमध्ये हजेरी लावली. यावेळेस त्यानं मुलगी निसा देवगणच्या बॉलिवूड डेब्यूवर भाष्य केलं. चित्रपटसृष्टीत येण्याची तिची इच्छा नसून भविष्यात काहीही होऊ शकतं असंही तो म्हणाला. सालार चित्रपटाच्या निर्मात्यांनी पीव्हीआर आणि इतर गोष्टींवरती बहिष्कार टाकलाय. स्क्रीन शेअरिंगचा पक्षपात करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. Dunki चित्रपटाला अधिक स्क्रीन शेअरिंग दिल्यानं हा बहिष्कार टाकण्यात आलाय. मराठी अभिनेता चिन्मय मांडलेकर लवकरच सापळा या आगामी चित्रपटातून प्रेक्षकाच्या भेटीला येणार आहे. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला चित्रपटगृहात हा चित्रपट प्रदर्शित होईल.